त्यांचा आज पोळा आहे, त्यांचा आम्ही चालले दोघं जण नारळ फोडायला. त्यांचा रानामध्ये जाऊन आपल्याला बैल आणि ते ठेवायचे, त्यांचा नारळ निवद पण ठेवायचे. ऐक नाही चालतंय, दोघं जण चाललेले आता रानामध्ये, त्यांच्या म्हसोबाला नारळ फोडून यायचे. नंतर बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो आहे बैरूबाला. त्यानंतर आता नारळ फोडायचं आहे आपल्याला. फोडले का तर सगळे नारळ बाहेर फोडायचे का? बाहेर फोडले. त्यात आपण बरोबर नारळ फोडले. त्यानंतर आपण आलेलो आहे. त्यानंतर आपल्याला आता आपल्या वावरामध्ये जायचे, म्हसोबाला नारळ फोडून यायचे. त्यानंतर निवद वावरामध्ये पण ठेवायचं आहे, बैल पण ठेवायचं आहे. तो चाललंय पुढे सप्ते पुढे दोन पिशा घेऊन मी चाललेलो आहे मागून. शेंदूर आणायचं मेन पॉईंट म्हणजे आपलं म्हसोबाला शेंदूर लावायचं, पण शेंदूर आणायचं ध्यानात राहिलं नाही. पण आपलं आता काहीतरी शेंदूर आणून आपल्याला लावावं लागणार म्हसोबा.
पप्पा ते व्हिडिओ काढून राहिले तुमचा. ए शुभ्या, चुप राव, चुप राव.
मग पोळा आहे नीट बोल दर्शी.
ओ काका, शिस्तीत
काही दिठून ती याच्यात चाली.
लावलं शेंदूर काढा. हम्म जा तिकडे.
आष्टी गणमन तुमचा.
त्यानंतर निवड ठेवायला आलो. त्यानंतर आपण निवड ठेवून झालेलं आहे आपले. त्यानंतर आपण आलो चिकणीवरती आलो, गिन्नी गवत नाही. त्यानंतर आता गिन्नी गवत तोडून आणले. त्यानंतर आधी ते निवड ठेवला ठेव ना तेवढा आता चाल ना. चिकणीवर आलो तेवढं चिकणीवर पण निवड ठेवायचं आपल्याला पण ठेवायचं आहे. आपण पण आता घरी जाणार. आज बैल पोळायचं मग लवकर आपण घरी चाललो. आता वाजले दोन. बघू शकते ना कपडे बदलून आले. त्यानंतर आपण आता बघू शकते नानाच्या मंदिरात आलेले नारळ पडते, पाणी टाकावं. बघू शकतो कसं आपल्या
झालं मंडप फटाकायचं का मग? आम्ही नाही.
शहर मित्र मंडळ एक लहान एक मोठं काय झालं?
ते आपल्याला लागते, आपल्याला ठेवते हे ते त्यांना पाडून द्यावं लागतं. मित्रांनो बघू शकते आता आता गणपती आपलं बुक आणलं. त्यानंतर आता आपलं नियोजन चालू झालेलं आहे.
नाव टाकायचं.
यांना द्यायची फाडून, हे आपल्याला राहते इथला नाव टाकून.
दिले त्यांनी पाच रुपये
अशी कालाय अशी कालाय काही
हिशोब हिशोब राहतो तो,
तर एक मिनिटच
अशी कालाय काही.
हिशोब हिशोब राहतो इथं आपल्याला.
काढायला पाच. इथून कापायचं.
पाडायचं आता पूजा करायला लागेल त्याची. नंबर बिंबर एक नंबर पानावर दिलेला आहे दोन हिशोब राहतो हिशोब.
ही गल्ली किती
पुढचे
शंभर शंभर पानं हे.
गल्ले मागायचे?
शंभर पानं आहे रे भैया.
शंभर आहे का?
हम्म.
मग पाहिजे.
ए ब्याण्णव आहे काय? त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. जा दिल दिसते आणि वरती दोन तीन पान पाचशे रुपयात.
केवढं दिल ते?
शंभर शंभर राईट. पूजा करावं लागेल त्याची.